कर चालू. Hi, good morning. आवाज येतोय माझा? कोण करेल? कोण कन्फर्म करताय? Rishikesh, can you confirm please? Rishikesh Kendar, आवाज येतोय माझा? ओके, विजिबल आहे म्हणजे स्क्रीन शेअर करतोय मी. राईट. सो या ज्या ओपनिंग आहेत या ओपनिंगचा आम्ही थोडंसं लाईक रिसर्च करतो आम्ही डेलीचा की आज कुठं ओपनिंग्स आहेत, काही प्लॅटफॉर्म्स यूज करतो आहेत आणि त्या प्लॅटफॉर्मवरच्या ओपनिंग आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहोत. साधारणतः सध्या आम्ही फुल स्टॅक डेव्हलपमेंटच्या जास्तीत जास्त ओपनिंग तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. जसे जसे आपले कस सबस्क्रायबर्स इन्क्रीज होतील, सबस्क्रायबर वाढतील, तसे आपण networking, data analysis, A I, data science आणि या सगळ्या फील्ड्समधल्या ओपनिंग्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळं हे जे लिंक आहे ही डेलीची लिंक तुम्ही मित्रांपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे मला जास्तीत जास्त ओपनिंग्स तुम्हाला शेअर करता येते. ओके, पहिली जी ओपनिंग आहे, पहिली ओपनिंगमध्ये पर्सिस्टंटची पहिली ओपनिंग आहे अँग्युलर डेव्हलपरची. सो ही जी ओपनिंग आहे ती ही लिंक्डइनच्या वन इयरच्या फिल्टर्समध्ये फाउंड ओपनिंग आहे. बट जेव्हा मी लिंक्डइनच्या पर्टिक्युलर साईटला व्हिजिट केली तेव्हा तिथं एक्सपिरियन्स रेंज जी आहे ती एक्सपिरियन्स रेंज जास्त दाखवत आहे. But don't worry about that, तुम्ही जस्ट अप्लाय करून ठेवा, म्हणजे तुमची जी प्रोफाईल आहे ती लिंक्डइनच्या डेटाबेसमध्ये सेव्ह होईल. सो यासाठी तुम्हाला जे स्किल्स लागणार आहेत त्या स्किल्समध्ये designing and development interface using Angular J S best practice. तर मोस्ट प्रोबॅबली अँग्युलरमध्ये अँग्युलर जे एस आणि अँग्युलर टू प्लसचे जे व्हर्जन आहेत त्याच्यासाठी ओपनिंग्स असतात. अँग्युलर जे एस जे पर्टिक्युलर फर्स्ट व्हर्जन आहे अँग्युलर जे एसचं, त्याच्यासाठी ओपनिंग्स असू शकतात, राईट, या कंपनीमध्ये. So adapt interface for the modern internet application using latest front-end technology, right? JavaScript, C S S आणि H T M L, develop product analysis task, complex. ही जे आहे हे तुमचं जॉब डिस्क्रिप्शन असणार आहे. ते जॉब डिस्क्रिप्शन मी तुम्हाला शेअर करून देतो आपल्या कमेंट बॉक्समध्ये. आता इथं तुम्हाला बॅचलर्स डिग्री कंप्लीट पाहिजे in computer science, engineering similar, B C S, B C A, M C S, M C A वगैरे लोक अप्लाय करू शकतील. प्रोफिशियन्सी तुमची दिलेली आहे already, right? Previous working experience in Angular J एसमध्ये असेल तर well and good. Grunt and Gulp हे दोन टूल दिलेले आहेत. आता ग्रंट अँड गल्प हे दोन टूल जे आहेत ते खूप डिफिकल्ट नाही येत आहे. तुम्ही एकदा गो थ्रू करा. जर तुम्हाला डिटेल्स पाहिजे असेल तर कमेंट्समध्ये ग्रंट अँड गल्पचा जो ऑप्शन आहे तो टाका, मी तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ बनवून त्याच्यासाठी टाकेन, right? Implementing front end and back end JavaScript applications, knowledge of JavaScript, M V V M, M V C framework including AngularJS. आता एम व्ही व्ही एम हे अँग्युलरचं लेटेस्ट अँग्युलर जे आहे ते लेटेस्ट अँग्युलरचं फ्रेमवर्क आहे असं म्हणू शकतो आपण. तर त्याचं एंटायर नॉलेज तुमच्याकडे पाहिजे. प्रोजेक्ट मॅनेजमेंट, कम्युनिकेशन, प्रोजेक्ट मॅनेजमेंटमध्ये मोस्ट प्रॉबाबली जिरा, अजाईल या टेक्नॉलॉजीज तुम्हाला माहीत पाहिजे. Criti critical thinking and problem solving. He पर्सिस्टंटची opening आहे, लेटेस्ट ओपनिंग आहे, तुम्ही हिला अप्लाय करू शकता. ही जी लिंक आहे ही लिंक मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये शेअर करून देणार आहे. ओके, सो ओके त्यानंतर एक अप्रेंटिसची किंवा इंटर्नशिपची म्हणू शकतो जी ओपनिंग आहे पॅन इंडियासाठी, Bank of America, right? But educational qualification आहे याच्यासाठी final year student from to दोन हजार सव्वीसचे जे आहेत त्यांच्यासाठी आहे, राईट? डिग्रीचा जो टाईप आहे तुमचा बी टेक आणि बी ईसाठी त्यांनी स्पेसिफिक मेन्शन केलेला आहे, right? Major specialization in computer science, computer engineering आणि information systems. C G P A त्यांचा आहे एटी पर्सेंटचा, राईट? मग तुम्ही पॉइंटर्स वगैरे कॅल्क्युलेट करून या याच्यासाठी अप्लाय करू शकता. Bank of America, right? So Java J J two E आणि dot net, V B dot net, A S P dot net, Azure, Linux, shell scripting हे सगळंच काही आलं नाही पाहिजे, पण याच्यातून कोणत्याही एक किंवा दोन टेक्नॉलॉजी जे आहे ते या दोन टेक्नॉलॉजीमध्ये तुम्ही एक्सपर्ट पाहिजे तर तुम्ही इझिली या जॉब ओपनिंगसाठी अप्लाय करू शकता, राईट? हा जो जी डी आहे तो जे डी मी तुम्हाला शेअर करेन, याची जी लिंक आहे ती पण लिंक शेअर करेन, राईट? थर्ड ओपनिंग जे आहे ते थर्ड ओपनिंग आहे फिमेल फ्रेशरसाठी with A S P dot net, M V C आणि कोर. सो आज कुणी जर आपल्या लाईव्हमध्ये फिमेल्स असतील तर त्यांनी प्लीज he ji opening आहे ओके, बॅकग्राऊंड नॉईज खूप येतोय का? Audio is not clear. तुम्ही सांगाल बॅकग्राऊंड नॉईज खूप येत असेल तर. माईक्स फ्रॉम टुमॉरो ऑनवर्ड्स थोडासा आम्हाला इश्यू येतो आहे, त्यामुळं बॅकग्राऊंड नॉईज येत असेल तर सांगा मला. ओके, सो थर्ड ओपनिंग जे आहे ते फिमेल फ्रेशरसाठी ए एस पी डॉट नेटसाठी पुणे पिंपरी सौदागरला एक स्टार्टअप कंपनी आहे, त्याच्यासाठी आहे. नोकरीवरून पोस्ट झालेली ओपनिंग आहे, लेटेस्ट ओपनिंग आहे. याची जी लिंक आहे मी लिंक तुम्हाला शेअर करून देईल. मी गुगलला रिव्ह्यू बघितले कंपनीचे, but I am not able to found the good like entire details. मला वेबसाईट वगैरे मिळाली नाही आहे, बट नोकरीवरून तुम्ही अप्लाय करू शकता. ज्याचे अप्लिकंट्स जे आहेत ते खूप कमी आहेत आणि तुम्हाला तिथं शॉर्टलिस्टिंगचे चान्सेस जास्त असतील, राईट. त्यानंतरची एक दुसरी ओपनिंग आहे जावा रिॲक्टसाठी. याच्यासाठी थोडंसं एक्सपिरियन्स रिक्वायर्ड आहे, कारण आपण फ्रेशर्स प्लस एक्सपिरियन्ससाठीचा पॅटर्न जो आहे तो एक्सपिरियन्ससाठीचा पॅटर्न अप्लाय करतो आहोत. आणि आजपासून आपण मिनिमम टू टू थ्री इयर्सपर्यंत जेवढ्या ओपनिंग्ज आहेत त्या ओपनिंगसुद्धा आपण शेअर करायला चालू करणार आहोत. आधी आपण फ्रेशर्ससाठी फक्त ओपनिंग्स पोस्ट करूयात आणि मग नंतर एक्सपिरियन्स, त्यानंतर हायर एक्सपिरियन्स, अशा तीन फॉर्मॅटमध्ये आपण हा जो डेटा आहे तो तुमच्यापर्यंत घेऊन येतो आहोत, right. So bachelor's degree required आहे याच्यासाठी, minimum two to three year experience आहे. जावा, स्प्रिंग बूट आणि रिॲक्ट जी एस म्हणजे फुल स्टॅक डेव्हलपमेंटचं जे तुम्हाला एंटायर एक्सपोजर पाहिजे ते एंटायर एक्सपोजर फुल स्टॅक डेव्हलपरचं पाहिजे, राईट. रिस्पॉन्सिबिलिटीज शेअर केलेले आहेत, राईट. त्यानंतर जे टेक्निकल स्किल्स आहेत किंवा जे डी जो आहे तो जे डी तुम्हाला मी शेअर करून देईन. नियर अबाउट तीन ते चार ओपनिंग्ज आज आपण शेअर डिस्कस केलेले आहेत. यामधल्या ज्या ओपनिंग्ज आहेत त्या ओपनिंग्समध्ये तुम्ही अप्लाय करू शकता. जर शॉर्टलिस्टिंग झाली तर तुम्हाला कॉल येतील. Don't ping on my number. ह्या ज्या ओपनिंग्ज आहेत त्या ओपनिंग्स पर्टिक्युलर कंपनीच्या आहेत. मी तुम्हाला जस्ट अप्लाय करण्याचा वे देतो आहे. You need to apply on that openings only. या ओपनिंग्स म्हणजे रेग्युलर ओपनिंग आणि आमच्यामध्ये काय फरक आहे, तर मोस्ट प्रोबॅबली मी ज्या ओपनिंग तुम्हाला शेअर करतो आहे ते ट्वेंटी फोर आवर्सच्या ओपनिंग्स असणार आहे. ट्वेंटी फोर आवरमध्ये ज्या ओपनिंग्स तुम्हाला शेअर केल्या जातील, ट्वेंटी फोर आवर्समध्ये ज्या ओपनिंग तुम्हाला शेअर केल्या जातील त्या त्या त्यावेळेस अप्लाय करा. म्हणजे लाईव्ह अटेंड केल्यानंतर फक्त दहा मिनिटांमध्ये या सगळ्या ओपनिंग सर्च करायच्या आणि अप्लाय करून टाकायचं. यानं काय होतं, ज्या एम एन सीज आहेत त्या एम एन सीमध्ये जरी तुमचं सी व्ही शॉर्टलिस्ट नाही झाला तर त्यांच्या डेटाबेसमध्ये तुमचा सी व्ही जातो पहिला. फॉर एक्झाम्पल ऋषिकेशनं अप्लाय केलं आहे रिॲक्टसाठी, सो रिॲक्ट जो आहे तो रिॲक्टचे त्यांच्या जेव्हा पण ओपनिंग्स येतील तर ते पहिल्या त्यांचा इंटरनल डेटाबेस चेक करतील आणि मग नंतर एक्सटर्नलसाठी जातील. सो प्लीज अप्लाय करून ठेवा. शॉर्टलिस्टिंग होतं न होतंय ते पुढच्या पुढचा पार्ट आहे, बट डेली जॉब ओपनिंग जे आहे त्या डेली जॉब ओपनिंग्सला अप्लाय करा. आणि काहीच दिवसानंतर जॉब हंटिंग प्रोफाईल जे आहेत त्या जॉब हंटिंग प्रोफाईल्स कशा रन करायच्या याच्याबद्दल थोडंसं तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. Thank you. कुणाचे काही क्वेश्चन्स असतील तर क्वेश्चन्स विचारा. Shivraj, Rishikesh, thank you. तो शिवराज, ऋषिकेश, I think तुमचा जो इंटरव्ह्यू बिझनेस इम्पेरिक सोल्युशनचा आहे तो स्केड्यूल नाही झालेला आहे. माइट बी एकदा मी चेक करतो परत एकदा, जर सी शॉर्टलिस्ट झाली नसेल तर नेक्स्ट ओपनिंग जे आहे त्या स्टार्टअपच्या तुमच्यापर्यंत शेअर करेल. Thank you. I am going to end this call. Thank you team.